नमस्कार मित्रांनो, Legal With Pravin या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती मागे एक व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजे की court marriage करायची काय प्रोसिजर आहे, त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, या संदर्भाची आपण सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली होती. मात्र खूप साऱ्या लोकांच्या अशा क्वेरीज होत्या की जर आपण court marriage केलं तर त्यावेळी ते प्रोसेस करताना काहींनी आक्षेप घेतला किंवा ऑब्जेक्शन घेतलं तर त्याची नेमकी प्रक्रिया कशी असते, काय असते, याबद्दलची माहितीसाठी व्हिडिओ बनवा म्हणून मला कमेंट्स येत होत्या आणि त्या अनुषंगानं आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954च्या अंतर्गत ज्याला आपण आपल्या बोली भाषेमध्ये court marriage म्हणतो, ही मॅरेजची प्रोसिजर करताना थोडीशी किचकट प्रोसिजर. जसं की court marriage करण्याकरिता 30 दिवस अगोदर नोटीस देणं आवश्यक असतं, पण ऑब्जेक्शन घेण्यासाठी हे 30 दिवस संपुष्टात येण्याच्या पूर्वीच तुम्हाला ऑब्जेक्शन घेणं आवश्यक असतं. आता ही ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया कशा पद्धतीने आहे ते आपण पाहणं खूप गरजेचं आहे. ऑब्जेक्शन घेण्यासाठी जो आक्षेप घेणारा व्यक्ती आहे, जो हरकत घेणारा व्यक्ती आहे, त्याला कायदेशीर फीस पेड करावी लागते. माझ्या माहितीप्रमाणे ती फीस 25 रुपये आहे. नोटीस पिरियड जो 30 दिवसाचा आहे तो संपुष्टात येण्यापूर्वी ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जी ऑब्जेक्शन आहे किंवा हरकत आहे, ही हरकत कोणत्या ग्राउंडवरती घेतली जाऊ शकते? तर स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954च्या अंतर्गत जी काही विवाहाच्या अटी व शर्ती आहेत, या अटी व शर्तीचा भंग झालेला आहे असं जर कोणाच्या निदर्शनास आलं तर तोच व्यक्ती आक्षेप घेऊ शकतो. आणि हा आक्षेप घेतल्याच्या 30 दिवसाच्या आत संबंधित विवाह अधिकारी त्या आक्षेपामध्ये, त्या हरकतीमध्ये काही तथ्यांश आढळून आला का किंवा काय याचं उत्तर शोधतो आणि जर तथ्यांश आढळून आला तर विवाह संपन्न करण्यास तो नकार देऊ शकतो आणि जर त्यामध्ये काहीही तथ्यांश आढळून आला नाही तर मात्र विवाह अधिकारी तो विवाह संपन्न करतो. तर अशा पद्धतीची ही हरकत घेण्याची प्रक्रिया आहे. तर मित्रांनो, मला आशा आहे की अशाच पद्धतीचा व्हिडिओ, अशाच पद्धतीची माहिती आपल्याला आवडली असेल तर शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.